लाडक्या बहिणींच्या ई केवायसीला निवडणुका होईपर्यंत मुदतवाढ मिळणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. योजनेतील प्रत्येक लाभार्थ्याला ई केवायसी करावी लागणार आहे. त्याची
लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये वाटप ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येतील हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. म्हणूनच नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे केवायसी प्रक्रियेचा जो तुमचा प्रॉब्लेम होता तो सुद्धा आता मिटलेला आहे. तर सर्वात पहिली अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? तर तुम्ही पण या हप्त्याची वाट पाहत असाल. आणि तसेच महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असा जाहीरनामा जाहीर केलेला होता. तर लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारचं एवढं मोठं सरकार आलेलं आहे. सरकार लाडकी बहीण योजनेसाठी निर्णय घेऊ शकतं. लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. नोव्हेंबर हप्ता महिन्याअखेर किंवा पुढच्या महिन्यात दिला जाऊ शकतो. राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. डिसेंबर महिन्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे त्याआधी किंवा त्यानंतर पैसे दिले जातील. याच दरम्यान याबाबत अजूनही कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकरी बांधवांसाठी शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपयांचा हप्ता आणि भरपूर लाडक्या बहिणींच्या नावावर शेती आहे, त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर शेती आहे त्यांना पण पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये येणार आहेत. याच दरम्यान आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच येण्याची घोषणा झालेली आहे. पीएम किसान योजनेच्या शेतकऱ्यांना एकोणावीस नोव्हेंबर रोजी एकवीसवा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे. गेल्या महिन्याभरापासून शेतकरी पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. त्यानंतर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधीचा एक्स अकाउंटवरून याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. तर पीएम किसान योजनेचा हप्ता एकोणावीस नोव्हेंबर रोजी तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तर आता पुढची महत्त्वाची अपडेट म्हणजे केवायसी प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींवर स्पष्टीकरण. महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. वेबसाईटमध्ये सध्या मोठे बदल सुरू असल्याने प्रक्रियेला वेळ लागत असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे.
विशेषतः ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही अशा लाभार्थ्यांसाठी वेबसाईटमध्ये विशेष सुधारणा केल्या जात आहे. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल आणि के वाय सी सोपी होईल असे तटकरे मॅडमनी आश्वासन दिलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची बातमी असणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येणार की नाही अशी चर्चा होतच होती, पण लगेचच सरकारने जी आर काढला आणि जी आर मध्ये सांगितलं दहा जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींचा हप्ता बंद. पाच मिनिटांपूर्वीच सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला, त्याचा जी आर देखील आपण पुढे दाखवणार आहोत. लाडकी बहीण योजनेमध्ये आता धक्कादायक निर्णय घेण्यात आला. दहा जिल्हे आता यादीमधून डायरेक्ट कट करण्यात आलेत, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा घोटाळा झालाय सरकारच्या माध्यमातून. या घोटाळ्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पाच मिनिटांपूर्वीच हा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा या अपात्र दहा जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला नोव्हेंबरचे, डिसेंबरचे, जानेवारीचे इथून पुढे कुठलेही हप्ते येणार नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुःखात घोषणा करून टाकलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्ट सांगूनच टाकलेलं आहे कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये लाभ बंद होणार आणि कुठल्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये लाभ सुरूच राहणार. आता लक्षपूर्वक ऐका, ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये उत्पन्न जास्त होतं अशा बहिणी लाभ घेत होत्या, पण तो तर एक प्रश्नच होता. पण दुसरा गंभीर प्रश्न असा लक्षात आलाय. हे बघा बहिणींनो, पाच ते सहा प्रकारच्या लाडक्या बहिणी अशा सापडल्या की त्यांचा आता लाभ बंद होणार आहे. आता पहिलं काय तर तुम्ही सुद्धा या दहा जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आता बँकांमध्ये सुद्धा तपासणी सुरू आहे आणि आता लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा तपासणी सुरूच आहे. सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि आता याची कारवाई या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर हे सगळं फायनल होईल नंतरच हा लाभ दिला जाणार आहे. आणि ज्या बहिणी खरोखरच गोरगरीब आहे, गरजू आहे आणि ज्यांच्या घरी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांची के वाय सीची प्रक्रिया अजूनही बाकी आहे त्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार नाही. अशा भरपूर लाडक्या बहिणी होता ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे, त्यांच्या घरी कोणीतरी सरकारी नोकरीला आहे, तर अशा प्रकारच्या लाडक्या बहिणींचे नावे सुद्धा या योजनेतून काढण्यात येणार आहेत. हे जिल्हे पूर्णपणे योजनेतून वगळलेले नाही. सर्वाधिक अनियमितता आणि घोटाळ्यांच्या तक्रारी आढळल्यामुळे पुढील हप्त्यांचे वाटप तात्पुरते थांबवले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा हप्ता प्रलंबित राहण्याची शक्यता आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्त्याचे वितरण सर्वात लेट होणार आहे ते पहा. पहिला जिल्हा पहा, छत्रपती संभाजीनगर.
त्यानंतर अकोला, परभणी परभणी जिल्ह्यामध्ये देखील हप्ता थांबवून ठेवण्यात आलाय. त्याच नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हप्ता उशिरा वाटप होणार आहे. त्यानंतर वाशिम, धुळे, नंदुरबार, पालघर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये हप्ता मिळायला उशीर होऊ शकतो. हा निर्णय तुमच्यावर अन्याय नसून सत्य परिस्थिती शोधण्यासाठी आणि तपासणी पूर्ण करण्यासाठी सरकारला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. आता सरकारने यासाठी तातडीने कुठलंही ऑफिशियल अपडेट दिलेलं नाही, पण निवडणुकांमध्ये बहिणींना खुश करण्यासाठी सरकार हा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे सरकार विचार करून तुम्हाला एकत्रित तीन हजार रुपये हप्ता देण्याचा विचार करू शकते. आणि बहिणींनो, तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.